दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
बालविवाह थांबवा, भविष्य वाचवा हा निर्धार घेऊन स्नेहालय संस्थेमार्फत उडान प्रकल्पांतर्गत जिल्हाभर जनजागृती मोहिमेला वेग आलाय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक सरकारी यंत्रणांच्या सहकार्यानं आयोजित या उपक्रमांतर्गत श्रीगोंदा पंचायत समितीमध्ये भव्य कार्यशाळा पार पडली आहे. या कार्यशाळेत प्रसिद्ध शिक्षक, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थितांना बालविवाहाच्या दुष्परिणामांची जाणीव करून दिली आहे. बालपणाला शिक्षणाची, स्वप्नांची आणि संधीची पंख द्या, विवाहाच्या बेड्या नव्हे, हा प्रभावी संदेश त्यांनी दिलाय. गटविकास अधिकारी राणी फराटे, पदाधिकारी, ग्रामसेवक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं या कार्यशाळेला हजर होते.
बालविवाह ही एक ज्वलंत समस्या आहे. बालविवाह थांबवण्यासाठी आणि बालविवाहाच्या प्रतिबंधासाठी जागृती निर्माण करण्यासाठी स्नेहालय या संस्थेच्या वतीनं उडान प्रकल्प राबवला जातो. आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी आल्यानंतर जिल्ह्यामध्ये बालविवाह थांबावेत यासाठी उडान प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातील जी पर्यवेक्षक यंत्रणा आहे हिचं प्रशिक्षण करणं आणि तळागाळात काम करणारे सर्व सरकारी यंत्रणेचं एकूणच त्यांच्यामध्ये जनजागृतीसाठी एक अवेअरनेस निर्माण करणं, त्यांनी या प्रक्रियेचे नेतृत्व करावं यासाठी जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये कार्यशाळा आयोजित केल्या आहेत. आणि या कार्यशाळेच्या निमित्तानं आज श्रीगोंद्यामध्ये आम्ही आलो होतो या इथल्या कार्यशाळेसाठी. मुख्य मुद्दा हा आहे की संपूर्ण भारतामध्ये 23% बालविवाह होतात आणि महाराष्ट्रामध्ये बालविवाहाचं प्रमाण 22% आहे. अहिल्याबाई होळकरांचा आपला हा जिल्हा आहे. अहिल्यादेवींचा 300वी जन्मशताब्दी ही आता चालू आहे आणि 300व्या वर्षाच्या निमित्तानं या जिल्ह्यामधल्या मुलींचं पूर्ण सक्षमीकरण व्हावं, त्या मुलींचे बालविवाह होऊ नयेत या हेतूनं ही कार्यशाळा आयोजित केली आहे. बालविवाहाच्याबद्दल आपल्याला असं वाटतं की काय बालविवाहामध्ये 18 वर्ष काय आणि 16 वर्ष काय काय फरक पडतो, परंतु बालविवाहामुळे मातामृत्यूचं प्रमाण वाढतं, बालविवाहामुळे कुपोषणाचं प्रमाण वाढतं, बालविवाहामुळे कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण वाढतं, बालविवाहामुळे त्या मुलीचं शिक्षण पूर्ण होत नाही, ती करिअर करू शकत नाही. आणि म्हणून स्त्रीच्या सक्षमीकरणातला सगळ्यात मोठा अडथळा आज ग्रामीण महाराष्ट्रामध्ये आणि शहरी गरिबांमध्ये हा बालविवाह आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याचं प्रमाण मोठं आहे आणि म्हणून या इनिशिएटिव्हनं मला असं वाटतं की बालविवाह थांबायला नक्कीच मदत होईल. कारण बालविवाह थांबवणं ही एक गोष्ट आहे आणि बालविवाह होऊच नये यासाठी समाजाची मानसिकता तयार करणं, मुलींकडं केवळ चूल आणि मूल इतकं न पाहता मुली या सक्षमपणे पुढच्या आयुष्यामध्ये उभ्या राहिल्या पाहिजेत, अशा दृष्टीनं जनजागरणासाठी हे अभियान आहे. आणि 15 ऑगस्टच्या ग्रामसभांमध्ये, सर्व जिल्ह्यातल्या ग्रामसभांमध्ये बालविवाह आमच्या गावामध्ये होणार नाही किंवा आमचं गाव हे बालविवाहमुक्त असेल, अशा पद्धतीचं हे एक अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये होत आहे. तर प्रशासनानं आणि सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन केलेलं हे अभियान असल्यामुळं मी स्वतः याच्यामध्ये सहभागी यासाठी झालो की मी स्वतः बालविवाहाचा अभ्यासक आहे. माझं बालविवाह नावाचं पुस्तक नुकतंच प्रसिद्ध झालं आणि स्नेहालय संस्था आणि प्रशासन एकत्र येऊन जे काम करते ते अत्यंत महत्त्वाचं असल्यामुळं मी जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यशाळेमध्ये जाऊन मार्गदर्शक करतो आहे. बालविवाहाचं आणि एकल महिलांचं एक वाईट प्रकारचं रिलेशन आहे. म्हणजे आम्ही विधवा महिलांमध्ये काम करतो, परित्यक्तांमध्ये काम करतो, तर त्यांना असं विचारलं की तुमचा विवाह किती वर्षी झाला, तर बहुतेकांचे बालविवाह आहेत. आणि वाईट हे असं आहे की बऱ्याचदा 14 वर्षाच्या मुलीचं लग्न होतं, 16व्या वर्षी तिला पहिलं मूल होतं आणि 25व्या वर्षी जर तिचा नवरा वारला तर 25व्या वर्षी तिच्या हाताला 9 आणि 8 वर्षाची 2 मुलं असतात. खरं तर शहरातल्या मुली या वयामध्ये लग्नही करत नाहीत आणि इतक्या छोट्या वयातली ही मुलगी 7वी 8वी शिकलेली असते, तिला पंचायत समिती तहसील कार्यालयाचा फरकसुद्धा कळत नाही, तिच्याकडे कुठली कागदपत्र नसतात, कुठलं सक्षमीकरण नसतं, धाडस नसतं बिचारीच्या व्यक्तिमत्वामध्ये. आणि अशा मुलीला संपूर्ण पुढचं आयुष्य घालवणं हे अत्यंत वाईट असतं. आपल्या जिल्हा परिषदेनं संपूर्ण जिल्ह्यातल्या एकल महिलांचं सर्वेक्षण केलं, त्याच्यामध्ये 1,00,700 महिला निघाल्या होत्या. आज जिल्ह्यातल्या फक्त ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये 1 लाख महिला असतील तर नगरपंचायत, नगरपालिका, महापालिका धरून 2 लाख महिला नगर जिल्ह्यामध्ये एकल असू शकतात आणि त्या बालविवाहाच्याच बळी आहेत. आणि म्हणून एकल महिलांचा प्रश्न आणि बालविवाहाचा प्रश्न हा एकमेकाशी जोडलेला आहे. मला असं वाटतं की त्या एकल महिलांसाठी शासनाच्या 2 महत्त्वाच्या योजना आहेत. एक तर संजय गांधी निराधारचं पेन्शन त्यांना मिळतं आणि त्यांच्या मुलांसाठी बालसंगोपन नावाची एक खूप चांगली योजना आहे. त्या योजनेमध्ये ज्या महिलेचा पती नाही किंवा ज्या मुलाला एकच पालक आहेत अशा बालकाला 2250 रुपये 12वीपर्यंत दर महिन्याला मिळतात आणि 2 बहीण भाऊ असतील तर दोघांनासुद्धा 2250 2250 मिळतात. शासनाची अत्यंत चांगली योजना आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांना ज्यांना सामाजिक भान आहे अशा सर्व व्यक्तींनी आपल्या परिसरातल्या अशा एकल महिलांच्या मुलांचे महिला आणि बालकल्याण विभाग, CDPO, anganwadi यांना भेटून अशा प्रकारचे फॉर्म भरले पाहिजेत, जेणेकरून त्या मुलांना मदत होऊ शकेल. आणि एकल महिलांच्या मुलांच्या शिक्षणाला मदत करणं, एकल महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मदत करणं, यासाठी समाजाने पण पुढाकार घेतला पाहिजे असं मला वाटतं.
उपस्थितांनी बालविवाह निर्मूलनासाठी सक्रिय पावलं उचलण्याची ग्वाही दिली. तर या उपक्रमामुळे श्रीगोंदा तालुक्यात बालविवाह प्रतिबंधाचा आवाज आणखी बुलंद झाला आणि समाजमनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी दिशा मिळाली आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.